नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पनवेल महानगरपालिका अंतर्गत आशा स्वयंसेविकासाठी पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता ही जी पदभरती आहे ती खास करून सर्व महिलांसाठी आहे. आता बघा, ज्या कोणी महिला विद्यार्थिनी असतील त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आलेली आहे. बघा, पनवेल महानगरपालिकामध्ये आशा स्वयंसेविका याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया की फॉर्मची डेट कितीपर्यंत राहणार आहे, त्यासोबतच बघा याची निवड प्रक्रिया कशा प्रकारे होणार आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. जर का तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन व्हिडिओची अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पनवेल महानगरपालिका वैद्यकीय आरोग्य विभाग याचं जर बघितलं आपण तर बघा आशा स्वयंसेविका पदभरती जाहिरात हे तुम्हाला दोन हजार पंचवीस सव्वीस दाखवण्यात आलेलं आहे. आता बघा, ही जी पदभरती जाहिरात जी आहे आणि ती कशा प्रकारे राबवल्या जाणार आहे तर बघा यामध्ये क्लिअरली ते मेन्शन केलेलं आहे की थेट मुलाखत, वॉक इन इंटरव्ह्यू, म्हणजेच की बघा ही जी निवड प्रक्रिया होणार आहे तुमची थेट मुलाखतीद्वारे होणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा पेपर होणार नाही आहे. त्यासोबतच बघा तुमची ही जी इंटरव्ह्यूद्वारे निवड प्रक्रिया केल्या जाणार आहे. आता बघा कोणकोणत्या ठिकाणी म्हणजेच की इथं बघा तुम्हाला नागरी प्राथमिक आरोग्य केंद्राचे नाव दाखवण्यात आलेले आहे. त्यासोबत बघा कार्यक्षेत्राचे नाव, आशा स्वयंसेविका रिक्त पदे किती आहेत आणि अर्ज स्वीकृती व मुलाखतीचे ठिकाण, दिनांक व वेळ यामध्ये सविस्तर माहिती इथं दिसून येणार आहे. बघा काही काही ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर डेट जे ते निघून गेलेली आहे. आता बघा काही काही जर बघितलं आपण तर लास्ट डेट जे बघितलं तेवीस सत्तावीस पाच म्हणजेच की या महिन्याच्या एंडपर्यंत ही जी पदभरती आहे ते यापर्यंत चालणार आहे. आता बघा तुम्ही सविस्तर माहिती जी आहे तुम्ही बघू शकता. याची जी पी डी एफ आहे मी माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही ही सविस्तर जाहिरात बघू शकता. जर तुम्ही Telegram जॉईन झाले नसाल तर बघा लिंक जे मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही जे आहे तुम्ही जॉईन होऊ शकता. आता बघू शकता तुम्ही की प्रथम जे नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे ते कोणकोणते आहेत आणि किती किती जागा रिक्त आहे तुम्ही ते सविस्तर जाणून घेऊ शकता, जे की तुम्ही इथं बघू शकता. आता बघा महिलांसाठी जर बघितलं तर खूप चांगली सुवर्ण संधी आहे. जे कोणी पनवेल महानगरपालिकेसाठी अर्ज करत असतील आशा स्वयंसेविकासाठी तर बघा त्यांनी नक्कीच या मुलाखतीसाठी हजर राहावे. तुम्हाला बघा इथं संपूर्ण माहिती इथं दाखवण्यात आलेलं आहे की नागरी प्राथमिक आरोग्य, जे की बघा तुम्हाला दिनांक त्यासोबतच तुम्हाला वेळ दाखवण्यात आलेली आहे की सकाळी नऊ वाजे ते दुपारी एक वाजता पात्र उमेदवारांची थेट मुलाखत दुपारी दोन वाजता ठेवण्यात आलेली आहे. आता कोणकोणत्या नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे तर बघा त्याचं ठिकाण तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे. यावरून तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ते तुमची थेट मुलाखतीद्वारे तुमची निवड होऊ शकते. अशा प्रकारची बघा ही जी तुम्हाला माहिती दाखवण्यात आलेली आहे. आता बघा की याच्यासाठी पात्रता काय लागते, त्यासोबतच बघा निवड प्रक्रिया कशा प्रकारे होते यामध्ये संपूर्ण आपण मी तुम्हाला सांगतोच. तर बघा खाली आपण आल्यानंतर बघा तुम्हाला आशा स्वयंसेविका या पदाची शैक्षणिक अर्हता व वयोमर्यादा खालीलप्रमाणे आहे. बघा आशा स्वयंसेविका पदभरती निवड प्रक्रियेतील सेवा शर्ती यामध्ये दाखवला गेलेला आहे की आशा या स्थानिक वस्तीमधील कायमची रहिवासी असणे आवश्यक आहे. विवाहित महिलांना प्राधान्य दिले जाणार आहे. शैक्षणिक पात्रता बघितलं आपण तर बघा किमान दहावी उत्तीर्ण अथवा उच्च शिक्षित महिलांना प्राधान्य दिले जाणार आहे. वयोमर्यादा जर बघितलं आपण तर वीस ते पंचेचाळीस वयोगटातील महिला यामध्ये अर्ज करू शकतात. आता बघा विद्या म्हणजे जे महिला आहे त्यांची दहावी उत्तीर्णता आवश्यक आहे. त्यासोबतच बघा तुमचं जर उच्च शिक्षित म्हणजे की बघा तुम्ही जर बारावी ग्रॅज्युएशन जर कंप्लीट केलेलं असेल तर बघा त्यांना सर्वप्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. यामध्ये क्लिअरली दाखवण्यात आलेलं आहे. आणखी जर बघितलं आपण की आदिवासी, विधवा, परित्यक्त्या महिलांना व स्वयंसेवी संस्थेची कार्यकर्ती यांना प्राधान्य दिले जाणार आहे. शासकीय सेवेत लिंक वर्कर, महापालिकेच्या विविध आरोग्य कार्यक्रम, राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम, महिला आरोग्य समिती, नियमित लसीकरण कार्यक्रम, सपोर्ट ग्रुप यामध्ये काम करण्याचा अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. आणखी जर बघितलं आपण तर बघा यामध्ये अटी व शर्ती यामध्ये संपूर्ण दिल्या गेलेल्या आहे, जे की तुम्ही सविस्तर वाचून घेसाल. त्यानंतर बघा सदर भरतीची जे निवड व प्रतीक्षा यादी महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळ जे की बघा पनवेल कॉर्पोरेशन डॉट कॉम वर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. बघा जे निवड प्रक्रियेची यादी लागणार आहे ते या वेबसाईटवर तुम्हाला दाखवण्यात येणार आहे वेळोवेळी. जर का तुम्हाला चेक करता येत नसेल तर बघा याची संपूर्ण माहिती मी माझ्या Telegram चॅनलवरती देणार, तर त्यावरून तुम्ही संपूर्ण माहिती बघू शकता. आता बघा परिपूर्ण भरलेला अर्ज म्हणजे की बघा तो अर्ज तुम्हाला खालीलप्रमाणे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी बघा तुम्हाला निकष गुण दाखवण्यात आलेले आहे. शैक्षणिक पात्रता जर बघितलं आपण तर बघा सहा गुण त्यासाठी मिळणार आहे. किमान दहावी पास महिला असावी, फक्त दहावी पास महिला असल्यास शून्य गुण व यापुढील प्रत्येक शैक्षणिक वर्षाच्या पात्रतेसाठी दोन गुण याप्रमाणे गुण देण्यात यावे. उदाहरणार्थ बारावी पास असल्यास चार गुण, निवड समितीस जास्तीत जास्त सहा गुण देता येणार आहे. बघा तुमचं जर दहावी पासच्या वरती जर शिक्षण झालेलं असेल तर प्रत्येकी गुणांप्रमाणे बघा तुम्हाला पात्रते दोन गुण याप्रमाणे गुण देण्यात यावे, यामध्ये दोन गुण तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर बघा कामाचा अनुभव जर असल्यास तुम्हाला पाच गुण यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. त्यासोबत बघा विधवा परित्यक्ता जर असल्यास दोन गुण तुम्हाला इथे दाखवण्यात आलेले आहे की विधवा परित्यक्ता महिला असल्यास दोन गुण पर्यंत देण्यात यावेत. संभाषण व प्रोत्साहन कौशल्य असल्यास तुम्हाला दोन गुण देण्यात आलेले आहेत. उत्तम संभाषण व प्रोत्साहन कौशल्य व दोन गुण द्यावेत. निवड समितीत जास्तीत जास्त दोन गुण देता येतील. बघा जे कोणी उत्तम संभाषण किंवा प्रोत्साहन कौशल्य यामध्ये जर तुमची जर कला असेल, तुमच्यामध्ये अवगत असेल तर तुम्ही नक्कीच त्यामध्ये तुम्हाला दोन गुणांचा फायदा होणार आहे. आता बघा उमेदवारांचे अर्ज जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या दिनांकास व विहित कालावधीत सकाळी नऊ ते दुपारी एक वाजेपर्यंत या कालावधीत स्वीकारण्यात येतील व त्याच दिवशी दुपारी दोन वाजता एकास पाच याप्रमाणे गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात येतील. बघा एका जागेसाठी पाच उमेदवारांना जे आहे ते मुलाखतीस बोलवण्यात येणार आहे. यामध्ये क्लिअरली ते दाखवण्यात आलेलं आहे. आता बघा ही संपूर्ण माहिती यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आता बघा तुम्हाला इथं जे टीप दाखवण्यात आलेली आहे की मुलाखतीसाठी उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांना राहण्याची, जेवणाची व प्रवास खर्चाची सुविधा किंवा लाभ दिला जाणार नाही. बघा तुमचा सो खर्च राहणार आहे, यामध्ये क्लिअरली दाखवण्यात आलेला आहे. आता बघा जे कागदपत्र कोणकोणती लागणार आहे तर बघा इच्छुक व पात्र उमेदवारांनी जवळच्या नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांना दिलेल्या नमुन्यातील अर्ज व त्यासोबत शैक्षणिक अर्हता प्रमाणपत्रे, गुणपत्रिका तसेच खालील कागदपत्रांचे छायांकित सत्यप्रती जोडाव्या. जसं की बघा अर्जासोबत मूळ कागदपत्रे जोडू नयेत.
पासपोर्ट साईज फोटो, जन्म दाखल्याचा पुरावा, जन्म दाखला, शाळा सुटल्याचा दाखला, वास्तव्याचा पुरावा, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, राशन कार्ड, अनुभव प्रमाणपत्र, निकषानुसार आवश्यक दस्तऐवज हे तुम्हाला डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला इथे दाखवण्यात आलेले आहेत. त्यानंतर बघा तुम्हाला खाली प्रकार जर बघितला आपण तर अर्जाचा नमुना पण तुम्हाला इथे दाखवण्यात आलेला आहे की आशा स्वयंसेविका पदाकरिता अर्जाचा नमुना इथे दाखवण्यात आलेला आहे. आता बघा त्यासाठी जर बघितलं सर्वात आधी इथे दाखवण्यात आलेला आहे की शैक्षणिक पात्रता किमान दहावी उत्तीर्ण होय या नाही, म्हणजे की दहावी उत्तीर्ण झालेली आहे की नाही, स्थानिक रहिवासी आहे हो या नाही, यामध्ये इथं सांगायचं आहे तुम्हाला. त्यानंतर बघा तुम्हाला इथं अशा प्रकारे जो अर्जाचा नमुना यामध्ये दाखवण्यात आलेला आहे. या साई-, या साईडला जो तुम्हाला फोटोचा भाग दिलेला आहे यामध्ये तुम्हाला फोटो लावायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला इथं प्रति इथं मेन्शन केलेला आहे संपूर्ण माहिती आणि इथं तुम्हाला अर्जदाराचे संपूर्ण नाव, अर्जदाराचे लग्नापूर्वीचे नाव, मोबाईल क्रमांक, ईमेल I D यामध्ये संपूर्ण जे माहिती आहे बेसिक माहिती ते तुम्ही भरू शकता. त्यासोबत बघा शैक्षणिक पात्रता अर्जदाराने भरायची माहिती, जसे की शैक्षणिक पात्रता, कामाचा अनुभव आहे की नाही यामध्ये यामध्ये सांगायचं आहे. अर्जासोबत खालील साक्षांकित प्रती जोडल्या आहेत, कागदपत्र जोडले असल्यास अशी खूण करण्यात यावी. बघा जे जे कागदपत्र तुम्ही जोडले आहेत अर्जासोबत त्यासोबत तुम्हाला अशी खूण करायची आहे. पासपोर्ट आकार दोन फोटो, जन्म दाखल्याचा पुरावा म्हणजे की शाळा सोडला दाखला, जे जे तुम्ही डॉक्युमेंट जोडणार आहेत त्याच्यासमोर तुम्हाला अशा प्रकारची खूण करायची आहे, यामध्ये इथे सांगितलं गेलेलं आहे. त्यानंतर बघा सदर अर्जामध्ये सादर करण्यात आलेली माहिती खरी व अचूक असून या पदासाठी विहित केलेली शैक्षणिक अर्हता मी धारण करीत आहे याची खात्री करूनच हा अर्ज मी सादर करीत आहे असे मी प्रमाणित करते की वर दिलेली माहिती खोटी अगर चुकीची आढळल्यास सदर पदासाठी मी पात्र राहणार नाही व त्या अनुषंगाने होणाऱ्या सर्व कारवाईस मी पात्र व बांधील राहील व त्याबाबत माझी कोणतीही तक्रार राहणार नाही. तसेच जाहिरातीतील नमूद केलेल्या अटी व शर्ती मी वाचल्या असून त्या मला मान्य आहेत. बघा जे संपूर्ण जे वरील माहिती तुम्ही भरत आहात ते खरोखर आणि खरी असावी, कारण की बघा जर तुम्ही अचूक माहिती जर भरली तर त्यामध्ये तुम्हाला केस पण होऊ शकते तुमच्यावरती, तुम्ही लक्षात ठेवावं. आता बघा तुम्हाला इथे दिनांक, स्वाक्षरी, अर्जदाराचे नाव अशा प्रकारचा बघा हा अर्जाचा नमुना इथे दाखवण्यात आलेला आहे. तो तुम्ही सविस्तर भरून तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज करत आहात त्या ठिकाणी तुम्ही जायचं आहे आणि त्या ठिकाणी बघून तुम्हाला मुलाखतीसाठी जायचं आहे. तिथं तुम्हाला डेट आणि जे कोणत्या तारखेला म्हणजेच की बघा तारीख, त्यासोबतच तुम्हाला वेळ यामध्ये मेन्शन केलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. तर बघा अशा प्रकारची आजची माहिती होती. बघा ही जी माहिती आहे खास करून महिलांसाठी आहे, महिलांसाठी खूप मोठी अशी सुवर्ण संधी आलेली आहे. फक्त महिलाच ही या पदासाठी अर्ज करू शकते एवढं तुम्ही लक्षात ठेवावं. आता बघा ज्या कोण्या महिलांना ही माहिती माहिती नाही त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचावी, जेणेकरून त्यांचा फायदा होणार. तर बघा अशा प्रकारची माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती देत असतो, म्हणून यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा आणि या भरतीची पुढील अपडेट जशी येणार मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर बघा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून बघा मला तुमच्याकडून अशा प्रकारचे मोटिवेशन मिळत राहील व्हिडिओ बनवण्यासाठी. तर चला भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.